अकोल्यात दरवर्षी नागरिकांसाठी दिवाळी पहाटचे आयोजन केले जाते. यावर्षीही संगीत वात्सल्य स्वरांगण आणि उज्वनिल फाउंडेशन यांच्या वतीने आज या दिवाळी पहाटचे आयोजन करण्यात आले. तर यात नांदेड येथील गायक धनंजय जोशी यांच्या मधुर गीतांनी सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. धनंजय जोशी यांच्या सोबतीला गीत गायण्यासाठी असणाऱ्या सतिष खोडवे, राजू बुडखले, मनोज जहागीरदार आणि देवेंद्र देशमुख या सर्वांमुळे दिवाळी पहाट नवीन संदेश देऊन गेली आहे.
गुरु विठ्ठल गुरु देवता, गुरु विठ्ठल गुरु देवता, विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल. उंबरठ्याची कैसे, उंबरठ्याची कैसे, उंबरठ्याची कैसे, उंबरठ्याची कैसे, उंबरठ्याची कैसे, आम्ही जातीहीन, आम्ही जातीहीन, जातीहीन, उंबरठ्याची कैसे, आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे बा, रूप तुझे कैसे बा, रूप तुझे कैसे बा, त्यात त्यात.